रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
च्या पासेसमध्ये गैरव्यवहार होत असल्याचा आरोप हेमंत पाटलांनी केला होता.
बिबट्याचा प्रश्न मोठा आहे.
त्यासाठी दीड हजार रुपये देखील घेतल्या जाते असं म्हणतायत.
याविषयी मला काही माहिती नाही. आपण संबंधित लोकांशी आपण प्रश्न करा, त्यांना त्याचं उत्तर मिळेल.
राज्यामध्ये बिबट्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. शेतामध्ये, खास करून ऊसाच्या शेतामध्ये मानवी वस्तीवरती हल्ले सुरू आहेत. प्रतिबंधात्मक वन विभागाकडून काय उपाययोजना करण्यात येते?
हे बघा, मी विधान भवनात असं म्हटलेलं आहे, म्हणजे विधानसभेमध्ये, की हे जंगलातले बिबटे नसून हे ऊसातले बिबटे आहेत. त्यांना त्यांचा अधिवास जंगल हा नव्हताच. ऊसाच्या शेतीमध्ये त्यांचा जन्म झाला, ऊसा शेतीमध्ये ते वाढले आणि जंगल आणि गाव याच्या मधोमध त्यांचा वावर असल्या कारणानं तो मानवावर त्याचा हल्ला होतो, काही लोकांचे जीव जातात. परंतु एकूणच ते हल्ले रोखण्याच्या अनुषंगानं वन खातं सक्रिय झालेलं आहे. आता पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिंजऱ्यांची त्या ठिकाणी एकूण सगळी सेटअप केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे पकडले गेले. जे बिबटे लोकांचा जीव घेण्यासाठी सरसावले त्या दोन बिबट्यांना शूट ॲट साईट करून टाकलेलं आहे. तर भविष्यकालामध्ये गोळी घालणं हा पर्याय नाही, परंतु हल्ले न वाढण्याकरता ज्या उपाययोजना करायच्या त्या सगळ्या उपाययोजना चालू केलेल्या आहेत आणि याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास आहे.
बिबट्यांना पूरक अन्न म्हणजेच त्यांना खाद्यपदार्थ, शेळी जे आहेत त्यांना ते मिळेल त्या दृष्टीने.
सर, याच्यामध्ये एक विषय असा आहे की
नाही नाही, हे बघा, शेली हा अन्य पंधरा उपायापैकी एक उपाय तो आहे. शेलीच त्या ठिकाणी बिबट्यांना द्यावी अशा प्रकारचा काही लोकांचा गैरसमज, आणि त्या शेल्या काही जंगलात सोडल्या जाणार नाहीत. जंगल आणि गावच्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी म्हणजे बिबट्यांना किंवा वाघांना जे अन्न पाहिजे, म्हणजे त्यांना भेकर पाहिजे, लांडगे पाहिजे, ससे पाहिजे, ते उपलब्ध नाहीत आणि म्हणून त्याच्या तात्पुरता पर्याय म्हणून ह्या शेल्यांकडे बघितलं गेलेलं आहे. भविष्यकालामध्ये त्या अनुषंगाने अनेक उपाययोजना करण्याचं ठरलेलं आहे आणि विश्वास आहे की लवकरात लवकर त्याच्यातून मार्ग निघेल.
सर, तुम्ही असं म्हणत आहात की इतर पर्यायांपैकी हा एक पर्याय आहे, मात्र सध्या आपण पाहिलं तर शेळी हाच एक विषय सध्या चर्चेमध्ये आहे आणि कुठेतरी सरकारचा हा जो पर्याय आहे तो हास्यास्पद असल्याचं म्हटलं जात आहे.
नाही आता नाही बघा, बाब अशी आहे की हा प्रयोग पुणे जिल्ह्यामध्ये त्यावेळचे एक अधिकारी खडसे म्हणून त्याने तो केला आणि तो यशस्वी ठरला.
त्या परिसरामध्ये. आता सोशल मीडियावर याविषयी कोणाचं भाष्य आलं तर प्रत्येक लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एखाद्या घटनेवर भाष्यावर भाष्य करण्याचा अधिकार आहे. कोणी केलं म्हणून अदरवाईज फार मनाला लावून घेण्यासारखं नाही. तो एक पंधरा उपायापैकी एक उपाय म्हणून त्या ठिकाणी नमूद केला, लोकांनी त्याचाच जास्त गाजावाजा केला. ठीक आहे, शेवटी आताची बातमी संध्याकाळी ती थोडीशी ओसरून जाईल.
गणेशजी गणेशजी मुंबई असेल किंवा पालघर असेल, बेपत्ता होणाऱ्या लहान मुलांची संख्या जास्त आहे आणि अशामध्ये आता सरकारला पत्र सुद्धा लिहिलेलं आहे राज ठाकरेंनी, तीस तीस उत्तरं देऊ नका, टोळ्या नेमक्या कुठून निर्माण होतात त्यावरती आवर घालणार आहेत.
हे बघा, हा प्रश्न हा गृह मंत्रालयाशी आहे, परंतु पालघर जिल्ह्याचा आपण उल्लेख केल्यामुळे मी आताच आपल्याकडून गेल्यानंतर तिथले पोलीस अधीक्षक देशमुख आहेत, त्यांच्याशी याविषयी चर्चा करणार आहे आणि जी टोळी आहे ती कायमची नेस्तनाबूत करण्याच्या अनुषंगाने आदेश दिले जातील.
हं. हं. अरे हलू नका ना.
तसंच सरकारच्या वतीने वनताराशी काही संपर्क झालेला होता का?
डीएनए पण टेस्ट करायचं ते म्हणाले, डीएनए पण टेस्ट करा ते म्हणाले.
डीएनए कोणाचा टेस्ट करायचा?
या या ज्या टोळ्या आहेत त्या ब- जे उभ्या असतात तिकडे, लहान लहान मुलं उभी असतात, ती कोणाची आहेत लहान मुलं?
नाही नाही, त्याचा शोध घ्या. हे बघा, प्रश्न असं एकदा टोळी नेस्तनाबूत करायचे म्हटल्यानंतर सर्वकष दाही दिशाने त्या गोष्टीकडे बघितले जाईल. त्या ठिकाणी कुठलाही प्रवृत्तीचा माणूस, तो कुठल्या धर्माचा, जातीचा, पंथाचा, वर्णाचा आणि पक्षाचा याचा बोलायचा ठेवला नाही, हे निश्चितपणे सांगतो. चला, राज्याचे प्रवक्ते आपल्याला याविषयी उत्तर देतील आणि ते उत्तर देतील तेच खरं उत्तर.
सर, पण काही रणनीती ठरली? तुमची तुमची काय तुमचं
नाही नाही, काही
सर, काल बैठक झाली एकनाथ शिंदे साहेबांच्या निवासस्थानी काही.
नवी मुंबईमध्ये तुम्ही आग्रही आहात.
अशा प्रकारच्या युती करावी, महायुती करावी की युती करू नये याविषयी कसली चर्चा आमच्या स्तरावर झालेली नाही. चला, थोडं ते उत्तर देतील तेच खरं उत्तर.
पण काही रणनीती ठरली? तुमची तुमची काय तुमचं
नाही नाही, काही
सर, काल बैठक झाली एकनाथ शिंदे साहेबांच्या निवासस्थानी.
नवी मुंबईमध्ये तुम्ही आग्रही आहात.
अशा प्रकारच्या युती करावी, महायुती करावी की युती करू नये याविषयी कसली चर्चा आमच्या स्तरावर झालेली नाही. चला चला.